हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. ही रथसप्तमीच्या दिवशीचा आणि दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. माझ्या मैत्रिणीकडे गेले होते, हळदी कुंकू होता म्हणून तिथं तिच्या गेटच्या बाहेरपासून तिने रांगोळी काढली होती. ती रांगोळी बघा किती छान सुंदर काढली ना, सुरेख अशी भरपूर मोठी रांगोळी काढली आहे बाहेर पण तिने आणि आतमध्ये पण, जिना चढायच्या आधी खाली व जिन्यावर पण काढली तिने दोन्ही साईडला. मस्त रांगोळी काढलेली आहे. पहा किती सुंदर मोर पण काढलेला आहे. तिथपर्यंत शूट केलं, पण तिच्या घरातलं आतलं शूट केलं नाही, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत म्हणून मी शूट केलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळचं आहे हे. मी पोहे आणि चहा नाश्त्याची तयारी करत होते. ते पोहे बनवण्यासाठी कांदा वगैरे कट करून घेतलं मी. इथे चहाला ठेवलेला आहे. थोडा आता कांदा मोठा मोठाच कट केला आहे, कारण की मला खूप भरपूर घाई होती त्याच्यामुळे. चहा झालेला आहे, गॅस बंद करून घेतला आणि कप धुत आहे दोन. मी आणि आई पितो. कचऱ्याची गाडी आली होती खाली, तिकडे आई कचरा टाकून आली होती. हे रात्रीचं वरण आहे. ते रात्रीचं वरण मी एकदा गरम करून घेते आणि त्यातच आपल्याला फळं टाकायचे आहेत. फळं कशी टाकते ते नंतर दिसेलच तुम्हाला. आता इथे चहा पिते, नाश्ता बनवते. मुलांना खाऊ वगैरे करून सारं खाऊ घालते, मग नंतर भेटते तुम्हाला. इथे पोहे पण माझे रेडी झाले आहेत तोपर्यंत. इथे मुलांचा खाऊ बनवत आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी कपडे पण लगेच धुवून घेतले आणि वर टेरेसवर कपडे वाळवण्यासाठी गेले होते स्वामींना घेऊन.
स्वामी,
स्वामींनी बघा काय केलं कपड्याचं, सगळे कपडे बकेटामधले बाहेर काढून फेकलेत बघा.
स्वामी, ओ स्वामी, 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 ऐ स्वामी.
कपडे परत एकदा पाण्यातून निसळून घेतले आणि परत वाळायला टाकून आले आहे. आणि इथे स्वयंपाकाची तयारी करत आहे. इथे मी रात्रीचं जे वरण होतं त्याला गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं अजून पाणी टाकून, आणि ज्वारीचं पीठ मळत आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि जिरे पावडर टाकत आहे, कारण की आपल्याला इथे डाळीची शिळ्या वरणात आपल्याला फळं टाकायचे होते, त्याच्यामुळं मी ज्वारीच्या पिठात मीठ आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि मळून घेणार आहे आणि त्याच्यात दोन भाकरी पण टाकणार आहे. आणि वरणात पाणी टाकल्यामुळे वरण आळणी झालं होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे.
आणि भाकरीसारखं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. भाकरी पण करायच्या होत्या आणि त्याच्याच आणि फळं पण करायची होती, म्हणून मी थोडं जास्तच एक्स्ट्रा पीठ घेतलं होतं म्हणून. आता वरणाला उकळी आली की ही डाळीची फळं टाकायची त्यात. बघा मी कशी फळं मग तयार करते आणि कशी टाकून देते. पण इथे एक घटना घडलेली आहे पुढे, तुम्हाला चिऊचा रडायचा आवाज येईल. मी फळं बनवत बनवतच तुम्हाला गॅस बंद केला आणि व्हिडिओ चालूच होता. फळं बनवत बनवतच बाहेर पळाली, कारण की चिऊच्या डोक्यामध्ये स्वामींनी पेन घुसवला होता आणि तिच्या डोक्यातून रक्त येत होत होता. मला काहीच कळलं नाही एक मिनटासाठी. तर मी गॅस तसंच बंद केला आणि व्हिडिओ तसंच चालू होता, मोबाईल तसंच चालू होता. मोबाईल देखील घेऊन गेली नाही मी हॉस्पिटलला. तसंच चिऊला नाही का असं उचलून घेऊन पोटाला लावून हॉस्पिटलला घेऊन गेली तशीच पळत धावत. मी ओढणीसुद्धा घेतली नव्हती, गाऊनवर तशीच गेली पळत पळत चप्पल घालून. मला काहीच कळलं नाही, सुचलं नाही, नाही का दोन एक मिनटं ते रक्त पाहून. इथं तुम्हाला पुढं जाऊन चिऊचा रडायचा आवाज येईल. आई पण तिथेच बसलेली होती, आई मुलांना खेळू घालत होती. माहिती नाही स्वामींनी पेन टेबलावरून कुठून काढला होता. स्वामींनी हात पोचून टेबलावरून पेन काढून घेतला व आई दुसरीकडे बघूस तर का लगेच तिला असं टोचलं, पण ते टोचल्या टोचल्या तिच्या डोक्यामध्ये गेलं आणि तिच्या डोक्यातून ते रक्त येऊ लागलं. त्याची पण काही चुकी नाही म्हणा, तो खेळायला गेला, त्याला वाटलं की ते नाही का खेळ आहे म्हणून. लहान मुलांना कळत नाही काय खेळ असतं काय नाही, तो खेळ खेळ आहे समजून खेळत होता, मग ते तिच्या डोक्याला लागलं नाही का. पण खरंच मला स्वामी खूप मोठ्या मोठ्या संकटातून वाचवतात बरं का. स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे म्हणून सर्व काही ऑल is वेल होतं. माझा छोटा स्वामी पण खूप मस्तीखोर आहे, त्याच्यामुळं मी शेजारच्या पाजारच्या मुलांना जवळ येऊ देत नाही, कारण की तो खूप मस्ती करतो आणि तो चावतोसुद्धा चिवला कधी कधी, म्हणून मी दुसऱ्या मुलांना येऊ देत नाही जवळ, कारण की चावल्यास आपल्याला भीती वाटते की शेजारचे भांडतील वगैरे म्हणून. हे बघा छोटे छोटे फळं मी करून टाकत आहे वरणाला उकळी आल्यावर. वरणाला उकळी आले कीच टाकायचं आहे, नाहीतर आपण वरणाला उकळी न येता टाकल्यास त्यामध्ये तो पिठाचा लगदाच तयार होतो, ते शिजले जात नाहीत, मग ते कच्चं कच्चं पिठाचा गोळाच तयार होतो.